आव्हानित केली गेली होती आणि नंतर मग त्याला स्कोपच राहिला नाही. हा मुद्दा महत्वाचा आहे. फक्त नफा तोटा अग्रीमेंट प्रमाणे काय होता आणि सीव्हीसी गाईडलाईन प्रमाणे टेंडर काढले होते का नव्हते काढले, जवाहरची नियुक्ती करताना तेव्हा टेंडरना ती नियुक्ती केली होती का नव्हती, हा देखील महत्वाचा आहे.
चला सांगतो साहेब. ठीक आहे, ठीक आहे. हो साहेब बसा.
सभासद आलीच नाही तर कुणाला सभासद करून घ्यायचं?
नाही नाही हो, तुम्ही एक लक्षात घ्या, कारखाना पार्टनरशिप मध्ये चालवतो.
भोसले साहेब, भोसले साहेबांना जरा मी एक
नाही थांबा थांबा. अहो
वारसाच्या मुद्द्यावर सांगतो, वारसाच्या मुद्द्यावर.
हम्म.
माझ्या घरात एक चुलती वारस झालेली आहे, दहा वर्ष झालं मयत आहे, पण तिच्या नावा कोणाच्या नावावर शेअर करायला शिल्लक जमीनच नाही आमची. ती गेले दहा वर्ष झालं, दहा वर्ष कासाबाई भगवान बेलदार ही माझी चुलती मयत झाली, घरात शेती शिल्लक नाही, कुणाच्या नाव करणार आम्ही?
हे बघा, ऐका भोसले साहेब, तुम्हाला तुम्हाला आम्ही तुम्हाला माहिती आहे, आम्ही तुमचा सन्मान करतो, पण एक गोष्ट लक्षात घेण्याची आवश्यकता आहे.
जगाच्या करायची का? ती तशीच राहणार.
आज या ठिकाणी श्रीमंत रामराजे साहेब आहेत, आमदार दीपकराव चव्हाण आहेत, रघुनाथ राजे आहेत, चेअरमन. अहो हे आम्हालाही माहिती आहे, तुम्ही काय सांगताय? आम्ही काय एक संस्था चालवतोय का? तुम्ही संस्था चालवता, तुमच्या संस्थेमध्ये मयत सभासद नाहीत असं तुम्ही सांगा. आहेत का नाही सोसायटीत? मग आता काहीतरी उगाच तुम्ही बाऊ करण्यात अर्थ नाही भोसले साहेब, उगाच चुकीचा बाऊ करू नका. तुमच्या सोसायटीत नाही उठून सांगा एकही मयत सभासद नाही. हे बघा, तुम्ही म्हणजे सभासदांचं तुम्ही चुकीचं सांगताय सगळं, असं नाही चालणार. हे बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, आपण कारखाना चालवायला देत असताना आपला आणि श्रीराम जव्हार ही भागीदारी आपण केलेली आहे. आपण हा चालवायला दिला नाही, भागीदारी तत्वावर चालतो. एखाद्या वेळेला त्यांना त्याची कल्पना नसावी. दुसरी गोष्ट, आपण त्याचं डिस्टिलरी आणि कारखान्याचं भाडं आपण साडेचार ला साडेचार कोटी रुपये ठरवलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्याला एफ आर पी पेक्षा अधिक भाव पाहिजे. श्रीरामला फायदा करून त्याच्यावरती टॅक्स भरावा लागतो. पैसे कोणाला मिळायला पाहिजेत? सभासदाला मिळायला पाहिजेत. त्यानुसार तो भाडे करार आहे. आणि त्याचबरोबर आमची ती येणी देणी आहे ती ह्या संपूर्ण पंधरा वर्षाच्या करारामध्ये ही संपूर्ण शून्य झाली पाहिजेत, अशा प्रकारचा त्या ठिकाणी तरतूद करण्यात आली. पंधरा वर्षांनी ते जातील त्यावेळेला श्रीराम कारखान्यावरती एक रुपयाचं सुद्धा त्यांचं येणं देणं किंवा कुणाचंच येणं देणं राहणार नाही, अशा प्रकारचा कॅश फ्लो त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. हा विषय क्लिअर झाला भोसले साहेब? झाला का क्लिअर? या ठिकाणी श्रीरामचा फायदा करायला.